देवपूजा करायला लागले बघा. चालेल बघा देवपूजा करायला. स्वयंपाक झाला या, तर देवपूजा करून घ्यावा मग.
चांगली अगरबत्ती लाव, सुगंध दरवळला पाहिजे. शेजा पाजारी सुद्धा टका टका बघत बसली पाहिजे ती. हा, पळत आली पाहिजे ती.
कशाला मारायला का घरातून बाहेर काढायला?
तसं म्हणत नाही मी, सुगंध दरवळा पाहिजे. कधी नव्हे आज ती देवपूजा चालू झाली तुझी.
कधी मग आता येत होते, उठले की ते इथं देवपूजा करायला. मग का डबल करायची होती का मी? आज आली नाही नाही ना, माझी मी करते. मला का हात नाही का? हात मोडले आहे माझं. माझ्या घरात देव
आधी पहिल्यांदा माझ्या पाया पड.
होय होय.
आणि मग देवाच्या पाया पड.
होय होय, तुम्हाला भांडून भांडून घेतला म्हणायचं आहे का नाही म्या? शेवटी झाली देवपूजा. धरा, पाय करा, पडते पाय.
आधी माझ्या पाया पड. शतायुष्य लाभो.
अगं बाय, किती म्हणजे 100?
सात पिढ्या.
सात पिढ्या. अगं बाई, हा बरं झालं. बघा, हे पिशवीतनं काढायला लागले बघा. असंच ठेवलं होतं रात्री मी.
दाखव की इकडे, दाखव की.
पूजा करते की आधी, थांबा.
अगं, डोक्यावर पदूर बिदूर घ्यायची चाल आहे का नाही काय?
खाली आणून घेतली असती,
अग तसं नसतंय. देवपूजा कशी झाली पाहिजे? चांगली देवाची नावं आली पाहिजे ती.
होय.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे. बाळूमामाचा आशीर्वाद आहे, मायाक्का देवी चिंचलीचा आशीर्वाद आहे, सगळ्या देवांचा आशीर्वाद आहे.
दाखवते बघा तुम्हाला. यांनी ऑर्डर आधी देऊन ठेवली होती, तयार होते तर. जरा नीट नीट करणार ठेवलं.
तर दोस्तानो, बघा नेकलेस कसा आहे. पूजाला तर आवडलेला आहे. तर तुम्ही सांगा मला, नेकलेस भारी आहे का कसा आहे? एक तोळ्याचा घेतलेला आहे. कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.
तुम्हाला आवडला का हो पण?
होय, आवडला की.
तुम्हाला आवडला असला म्हणजे मग बरं.
हा.
मग असं तुम्हाला आवडला म्हणजे छान आहे ना पण मग?
होय होय.
लय दिवसाचं माझं ही होतं.
पण मी ही 3 2 अडीच महिन्यापूर्वीच ही जी ऑर्डर देऊन ठेवली होती, पण तू स्वतःहून आली नाही म्हणून तसंच राहिलं.
मग ती म्हणलं ऑर्डर केली बरं का ते दादा म्हणलं, मग गेल्या गेल्या त्यांनी परत हे करून दिलं आणि पॅक करून दिलं आणि आली बघा घेऊन. तो ती म्हणजे धान मग आबाला नाही मी म्हणलं ते जनावराकडे गेलं मसराकड, मग तुम्ही मग गाडीवर न्यायला आला म्हणून मी आले आपले. फोन केला तिथनं बघा मी, मग आलं नेलं बघा. झाली पूजा आता. ठेवू का आता?
हा.
ठेवू का आता?
काय?
हे आता.
हा.
बस केलं. तसं ना असं तिला घालायचं, दररोज घालून फिरायला जाईल. माणसं म्हणते मुद्दामच फिरायला लागली. माणसं आधीच कपडे असते दिवस.
ए. देवा पुढं बसले.
मग देव पुढे बसले.
चांगलं चार अक्षर चांगलं तोंडात येऊ दे.
अहो माझ्या चांगलं जायचं, सगळी माझ्यावर जाते म्हणून मला ते बोलायचं.
मग एवढा मोठा देवांचा आशीर्वाद आहे.
देवाचा आशीर्वाद राहू द्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या.
दिसला का? सर्व देवांचा आशीर्वाद आहे. कसा आहे आमची देवपूजा? खतरनाक पूजलेला आहे.
रांगोळी काढली नाही अजून, रांगोळी काढायची बघा.
अरे देवा, रांगोळी काढली नाही?
नाही काढली.
रांगोळी काढ की मग. अगं
झाली आता त्याची पूजा.
राहतच ते.
अहो रांगोळी कुठे काढू मग?
काय रांगोळी सुद्धा तुझी राहिली, अवघड आहे.
रांगोळीचा पुढा संपलाय काही.
तुला रांगोळी तरी येते का काढायला?
काढायचं कस तरी आपलं चार फुलं व्हायला बाजूला. मला काय कुठं कोर्स लावला होता मी रांगोळीचा. हाताला पोळ.
तर बघा आता मित्रांनो, रांगोळी काढायला चालू आहे बघा. पूजेला रांगोळी सुद्धा जमते बघा, इडी वाकडी का होईना पण जमते.
आता जमायला काय हे चिमडी पोरगी आहे हे.
म्हण की शिमडी पुरगी आहे काय? तुझा डायलॉग झालाय ती.
हा डोळ्यातच आहे माझा, त्याशिवाय मी तुम्ही वटणी येत नाही मग.
आता माझा हात पाय धुवून पाणी प्यायचं.
होय काय मग 4 महिन्याला बोलून बोलून.
सगळ्यांचा विरोध असताना मी तुला दागिना केलाय.
त्यांनी काय पैसे दिले का काय? कुणाला द्यायचं नाही आता, आपण आपल्या हिमतीव खातोय, काय कोणाच्या वंजळीनं पाणी पित नाही. का बेयच आहे, एवढ्या दिवस भेद आला म्हणून ती भेद आली, त्यामुळं आता बेयच नाही कोणाच्या बाप्पा.
बघा दोस्तानो, कशी रांगोळी काढत आणते बघा. एकच एकच कलर घेतलाय बे.
कलर बरोबर आहे का?
कस तरी काढायची आपली इडी ना वाकडी. मला आधीच येत नाही रांगोळी काढायला. मला रांगोळी मेहंदी काढायला येत नाही बघा. आपले फुलं फुलं काढायची. झाली पूजा. असं फुलं काढ स्वस्तिक. तर मित्रांनो, आपली झाली अशी देवपूजा. आता झालं आपलं सपान पूर्ण झालं हो माझं सपान. लय दिवसात सपान होतं. मला नकलीच घ्यायचा घ्यायचा घेतला, पण आता घेतला बरं का.
अगं.
माझी इच्छा पूर्ण झाली.
पुन्हा तर लयच उडी हाणायची.
मग.
तिला काय वाटायचं, मलाच दागिना नाही आणि हिला नाही.
आता जळत असल. रात्रीपासून थोबाड जाऊन नाही, आ थोबाड जाऊन नाही थोबाड. तुझी काय लायकी ती कळली की मला आता.
नाही नाही, आता ते दणक्यात तुझा नेकलेस बघून ते आता आजारीच पडते बघ.
जसं पडते टक्करच ते चढायला लागतंय डायरेक्ट. डोकं लय दुखतंय बघ, अशी करते का ए ते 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 सगळं आपल्याला काय घेणं नाही, आपण खुशी राहायचं.
नाही, तू नक्कल कर की आता.
नकल काय करायची या? हा, मग माझी सासू असती म्हणजे नटली असती, माझ्या हनुमानं काहीतरी पहिल्यांदा केलं म्हणून. आणि नवऱ्यानं पहिल्यांदाच लगीन झाल्यापासून पहिल्यांदा मला ही नकलेस घेतलाय, नाहीतर साडी सकट नवऱ्यानं जाऊन मला कधी घेतली नाही. कळलं का? माझ्या सासू होती तेव्हा सासू घ्यायची, दिरानं बी घेतल्या साड्या की मी म्हणत नाही घेतल्या नाही त्या, पण नवऱ्याने घेतल्या नाही. दिराने बी घेतली, घेतले तेव्हा घेतले की.
आता आपली देवपूजा बघून पुन्हाचं तळपायाची आग आता मस्तकाला जाणार आहे 100%. हा हा, 1 ग्रॅमचा घेतला आहे नेकलेस.
1 ग्रॅम असतो का?
मग किती ग्रॅमचा आहे?
10 ग्रॅमचा एक तोळा असतो.
10 ग्रॅमचा एक तोळा आहे.
म्हणजे तुम्ही हुशार, तुम्ही हुशार व आ.
आता नेकलेस घेऊन फिरणार तू.
घेऊन नाही, गळ्यात घालून फिरणार आहे.
मग?
घेऊन काय घेतलं बाया नवऱ्यानं, घेतलं बाया नवऱ्यानं, फिरू काय घेऊन?
आता शायनिंग मारत फिराय, शायनिंग मारत.
होय होय होय.
तिच्या पुढनं एक काकान.
मग आगी एक काका 2 तोळ्याचा घेतला असता म्हणजे जरा मोठेपणा वाटला असता, पण तेवढाच आहे त्यामुळे जरा असू द्या म्हणते.
असू दे, एवढंच आपल्याला लाख मोलाचं झालं.
पुढच्या दसऱ्यापर्यंत अजून काहीतरी घ्यायचं ना हो?
दसरा हा पवित्र सण आहे म्हणून लोक दसऱ्याच्या मुहूर्तावर खरेदी करते ती.
हा.
म्हणून मी बी पक्का निर्णय घेतला की आज आणायचंच.